ओम शांती. 3 मार्च 2007ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे परमात्म संगतीमध्ये ज्ञानाचा गुलाल, गुणांचा आणि शक्तींचा रंग लावणे हीच खरी होळी साजरी करणे होय. आज बापदादा लक्की आणि होली मुलांसोबत होळी खेळायला आले आहेत. दुनियावाले तर फक्त उत्सव साजरा करतात, पण मुलं फक्त साजरा करत नाहीत, तर होली म्हणजे पवित्र बनतातही. होली म्हणजेच महान आत्मा. दुनियावाले तर शरीराला स्थूल रंग लावतात, पण इथे आत्म्यांना परमात्म संगतीचा रंग लागला, अविनाशी रंग. आत्मा पवित्रताच्या रंगामध्ये रंगून गेली. परमात्म संगतीचा रंग महान आणि सहज आहे. म्हणूनच सत्संगाला महत्त्व आहे. सत्संगाचा अर्थ आहे परमात्म संगमध्ये राहणे, जे की सहज आहे आणि श्रेष्ठ ते श्रेष्ठ आहे. या संगतीच्या रंगात राहणारे आणि परमात्मासारख्या श्रेष्ठ ते श्रेष्ठ सोबत होळी साजरी करणारे पवित्र महान आत्मा, पूज्य आत्मा बनून गेल्या. हा अविनाशी संगतीचा रंग किती छान आहे. दुनियावाले किती प्रयत्न करतात परमात्माच्या संगतीचा रंग लागावा म्हणून मेहनत करतात, पण मुलांनी बापाला जाणले आणि मनापासून म्हटले माझा बाबा. बाबांनी म्हटले मेरे बच्चे, आणि रंग लागला. ज्ञानाचा गुलाल, गुणांचा रंग, शक्तींचा रंग, ज्या रंगामध्ये मुलं देवता बनले. आता कलयुग अंतापर्यंतही पवित्र देवतांच्या चित्रांच्या रूपाने पूजा होते. पवित्र आत्मा तर खूप बनतात, महान आत्माही खूप बनतात, धर्मात्माही खूप बनतात, पण मुलांची पवित्रता देव आत्म्यांच्या रूपामध्ये आत्माही पवित्र असते आणि आत्म्याबरोबर शरीरही पवित्र असते. फक्त संगतीचा रंग लागला. जर कोणी विचारले परमात्मा कुठे राहतो, तर काय म्हणायचं? बाबा माझ्या हृदयात राहतो. कारण मुलं आणि बाबा कंबाईंड आहेत. माझा बाबा म्हटले तर सोबती बनला. कंपनीचा अनुभव करना यामध्ये अंतर होते. बापदादांनी पहिलेही सांगितले, जर रावणाची कोणती जुनी वस्तू, प्रॉपर्टी संस्काराच्या रूपात आपल्याजवळ ठेवलेली असेल तर ती काढून टाका, ती जाळायची आहे. रुहांमध्ये मुलं म्हणतात, बाबा मी काय करू, माझे संस्कार असे आहे. संस्कार तुमचे नाही, ते रावणाचे आहेत. मर्जीवा बनले ना, जुने संस्कार कुठून आले? हे पुराणे पराये संस्कार आहेत, तुमचे नाही. म्हणून आता या होळीमध्ये जुने संस्कार जाळून टाका. स्वप्नातही नाही आले पाहिजे, संकल्पात तर सोडाच. सगळ्यांनी दृढ निश्चयाने प्रतिज्ञा करायला पाहिजे. चुकूनही नाही म्हणायचं की माझे संस्कार आहे. बाबा प्रत्येक मुलाला भ्रुकुटीच्या तख्त नशीन, स्वराज्याधिकारी बच्चा असेच पाहतात. मास्टर सर्वशक्तिमान स्वरूपात पाहतात. राज्याधिकारी आहात ना, अधीन तर नाही आहे. अधीन आत्म्यांना अधिकारी बनवणारे आहेत. आत्म्यांच्या उपर रहम करा. बापदादांना खुशी आहे की सगळे स्नेहच्या विमानाने इथे पोहोचले. असं विमान आहे ना जे तिन्ही लोकात एका सेकंदात जाऊ शकते. जर हिंमत आहे आणि उमंग उत्साहाचे दोन्ही पंख आहेत तर.
एका सेकंदात सुरूही होऊ शकते. आणि चाबी काय आहे? माझा बाबा. माझा बाबा म्हटले की मनाला जिथे जायचं असेल तिथे तो जातो. दोन्ही पंख ठीक पाहिजे. बापदादांचं वचन आहे, वरदान आहे. मुलांचं हिम्मतचं एक पाऊल आणि बाबांची मदत 1000 कदम. मग कसाही कडा संस्कार असो, हिम्मत हारायची नाही. कारण सर्वशक्तिमान बाप मदतगार आहे आणि कंबाईंड आहे. मुलं हिम्मतने सर्वशक्तिमान कंबाईंड बापावर अधिकार ठेवतात आणि दृढ राहा, व्हायचंच आहे, होणारच आहे. मी बापाचा आहे हे विसरू नका. कसं करू, काय करू असं नाही, झालेलंच आहे. बाप बांधलेला आहे दृढ निश्चय बुद्धीवाल्यांना मदत करण्यासाठी. फक्त रूप थोडं बदलते. बापावर हक्क ठेवताना, बाबा तुम्ही मदत कराल ना? निश्चय बुद्धी निश्चित विजय झालेलीच आहे. कारण बापदादांनी प्रत्येक मुलाला जन्मताच विजयचा तिलक मस्तकावर लावला आहे. दृढताला आपल्या तीव्र पुरुषार्थाची चाबी बनवा. बापदादा जेव्हा रुहरुहान ऐकतात तेव्हा रुहरुहानमध्ये खूप हिंमत करतात, प्लॅनही खूप पॉवरफुल बनवतात, पण प्रॅक्टिकलमध्ये प्लेन बुद्धी होऊन करत नाही. तेव्हा व्यर्थ संकल्प मिक्स होतात. आता वेळेप्रमाणे प्लेन बुद्धी बनून संकल्पांना साकार रूपात आणा. जराही कमजोर संकल्प येऊ देऊ नका. स्मृती ठेवा, एकच वेळा नाही करत आहे, अनेक वेळा केलेलं फक्त रिपीट करत आहे. लक्षात ठेवायला पाहिजे, मी आत्मा कलप कलपची विजयी आहे, अनेक वेळा विजयी आहे. विजय माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. या अधिकाराने निश्चयबुद्धी बनून दृढताची चाबी लावायला पाहिजे.
बाबा म्हणतात विजय ब्राह्मण आत्म्यांशिवाय कुठे जाणार? विजय हा ब्राह्मणांचाच जन्मसिद्ध अधिकार आहे. गळ्याची माळ आहे. नशा असायला पाहिजे, झालेलेच आहे. असे निश्चयबुद्धी आत्माए आहेत, होली आहेत म्हणजेच पवित्र आहेत. ज्ञानाच्या गुलालाची होळी बाबांबरोबर खेळली. बाबांनी पाहिले उमंग उत्साह खूप चांगला आहे, हे करू ते करू, हे होऊन जाईन. पण उमंग उत्साह नेहमीसाठी असायला पाहिजे. जे कधी कधी उत्सव मनवतात ते खूप वेळ टेन्शनमध्ये राहतात. तुमच्याजवळ फक्त प्रत्येक वेळी नाचणे आणि गाणे एवढंच आहे. नेहमी मनाने खुशीने नाचत राहा. चालत असो की काही काम करत असो, बसलेले असा, खुशीचा डान्स तर येते ना. बाबाकडून काय काय प्राप्त झाले त्याचे गीत गा. गीत सगळ्यांनाच येतात ना. मुखाचे गीत कोणाकोणाला येतात, पण मनाचे गीत सगळ्यांना येतात. प्रत्येक दिवस उत्सव आहे, प्रत्येक वेळ उत्सव आहे. नेहमी नाचा गा, मजा करा. भक्तांनी पण कॉपी केली आहे, नक्कल केली आहे. मुलं बाबांबरोबर होळी खेळतात आणि भक्त होळी कोणत्या तरी देवाबरोबर खेळतात. ओम शांती.